डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापले आहे. दिल्लीतील हिवाळी अधिवेशनात अमित शहा विरोधात विरोधकांनी रान उठवल्याचे दिसल्यानंतर राज्यभर या वक्तव्यावरून वातावरण तापले असून ठिकठिकाणी आक्रमकपणे या वक्तव्याचा विरोध करण्यात येतोय. आज वर्ध्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात बसपाच्या वतीने अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपमान चा निषेध बहुजन समाजाच्या प्रत्येक जिल्हा ठिकाणी निधन होत आहे. वर्धातही आज बहुजन समाज पार्टी दर्शन आहोत. डॉक्टर साहेबकरांचा जो अपमान केला केल्याबद्दल बहुजन समाज पार्टी मागणी आहे की अमित शहानी माफी मागावी संपूर्ण देशाची, बाबासाहेबांचा जो अपमान केला आहे, आणि बीजेपी सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा, जेणेकरून यानंतर कोणी अशी हिंमत करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून या देशातील स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही मूल्य सगळ्यांना दिलेली आहे आणि संवैधानिक पद्धतीनं हा देश चालला पाहिजे. परंतु सात जन्म स्वर्ग, कोणी स्वर्ग पाहिला, त्या ठिकाणी जे संसद आहे त्या संसदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं हे उचित नाही आणि म्हणून संपूर्ण देशभर उग्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होत आहे. बहुजन समाज पार्टी अशी डिमांड करते, अशी मागणी करते की त्यांनी राजीनामा द्यावा आणि त्यांनी माफीसुद्धा या देशाची मागावी, सर्व जनतेची माफी मागावी, अशी आमची मागणी आहे.
Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.